भारताच्या लष्कर खात्यात आपल्या प्राणांची पर्वा न करता देशाच्या सेवेसाठी लढून त्यातून निवृत्त झालेले माजी सैनिक यांच्या सामाजिक संस्था पेण रायगड याचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा पेण महात्मा गांधी वाचनालय इथं साजरा करण्यात आला. यावेळी पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने, प्रसिद्ध उद्योजक राजू पिचिका, माजी सैनिक संस्था खालापूर अध्यक्ष महाडिक, सदस्य माजी सैनिक भोसले, सदस्य माजी सैनिक विचारे, पेण संस्थेचे अध्यक्ष सुरेंद्र ठाकूर, उपाध्यक्ष नरेंद्र पाटील, कोषाध्यक्ष सचिनकुमार पाटील आदी मान्यवर तसेच सर्व माजी सैनिक आपल्या परिवारासह यावेळी उपस्थित होते.
आज माजी सैनिक सामाजिक संस्था पेण त्याचं दुसरं वर्धापन दिन इथे महात्मा गांधी वाचनालय पेण इथे साजरं करण्यात आलं. त्याला बोला. आणि ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून आम्हाला पेणचे नावाजलेले वकील, मार्गदर्शक तसंच शिक्षण सम्राट असे असलेले मंगेश नेनेसाहेब होते. त्याचबरोबर प्रसिद्ध उद्योजक आणि समाजसेवक असे राजू पिच्चिका शेठ होते. तसेच खोपोली संघटनेचे अध्यक्ष महाडिक साहेब, भोसले साहेब हे सुद्धा उपस्थित होते. आणि आजचा हा प्रोग्राम होता तो सहकुटुंब माजी सैनिक संस्थेचे सगळे पदाधिकारी आणि त्यांचा परिवार, मुलं असा एकत्रित करण्यात आला होता. सदरच्या प्रोग्राममध्ये आम्ही सर ह्यावेळी मागील 2 वर्षामध्ये वृक्षारोपणचा कार्यक्रम केलं. त्याचबरोबर प्रत्येक गावात 26 शक्य जमेल तशा गावात 26 जानेवारी किंवा 15 ऑगस्टच्या दिवशी एक रॅली काढली. त्याच्यात एक नागरिकांना किंवा युवा लोकांना संबोधन केलं. त्यामध्ये की आपण देशासाठी किंवा सैनिक सेवेत रुजू होण्याचं आवाहन केलं आणि विविध क्षेत्रात त्यांना देशसेवा करण्यासाठी प्रवृत्त करण्याचं काम ही माजी सैनिक सामाजिक संस्था पेण करत आहे. आणि ह्या संस्थेच्या आजच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मी हे सांगू इच्छितो की पुढील काही दिवसात आम्ही आदिवासी खेडेपाड्यांवरच्या शाळांवर जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेथील विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत. तसेच जमेल तेवढं संस्थेमार्फत त्यांना मदत करण्यात येईल. आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आम्ही ह्या काही दिवसात रक्तदान शिबिर लावण्याचा प्रयत्न करतो आहोत.
प्रथम सर्वांना जय हिंद. आज 14 जुलै 2024 आमच्या संघटनेला आज 2 वर्ष पूर्ण होत आहेत आणि हा द्वितीय वर्धापन दिन मोठ्या थाटामाटात साजरा झाला. या वर्धापन दिनानिमित्त आलेले प्रमुख पाहुणे पेणचे नेने साहेब तसेच राजू पिचिका साहेब यांनी थोडक्यात आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आमचा हा आजचा जो कार्यक्रम होता त्यामध्ये माजी सैनिक महिला, लहान मुले आणि जे उत्तेजनाचे विद्यार्थी होते, 10वी 12वी पदवीधर असतील, बाकी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी कामं केलीत त्यांना आम्ही ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. असाच प्रोग्राम आमचा दरवर्षी असतो. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट या दिवशी जनजागृती रॅली, तसेच इंडियन आर्मीमध्ये जाण्यासाठी नवीन तरुण वर्गाला आम्ही प्रोत्साहित करतो आणि विविध कार्यक्रम असे खेडोपाडी जाऊन गरीब शाळा आहेत ज्या आदिवासी वाड्यांवरती आहेत अशा ठिकाणी जाऊन प्रत्येक ठिकाणी ह्या संस्थेचे कार्य उल्लेखनीय राहील. आणि ही संस्था मला वाटतं रायगड जिल्ह्यामध्ये पहिली संस्था असेल ती छोट्या वर्षामध्ये उंच भरारी घेणारी संस्था आहे. आणि आमच्या संस्थेचं नाव असंच आम्ही पुढे चालवत ठेवू हीच आमच्या सगळ्यांच्याकडून अपेक्षा असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय, की जय.
जय जय.